बोलता येत नाही बघता जन्माचा अभंग आहे जन्माचं कीर्तन आहे आणि म्हणून त्याच्यावरच अनुषंगाने माहीत असलं तरी पुन्हा पुन्हा आपल्या तोंडा खालून ते जावं जेणेकरून आमचं बळवंत हा उद्देश आणि मग अंजनीला शब्द मिळा आणि अंजनी त्या सूर्यवतावरती वंजळ पुढं करून तप करू लागली कारण भगवान शंकराचा तसा आदेश होता की वंजळ पुढं करायची बापाला बसायचं इकडे मात्र राजा तसंच अयोध्येचा राजा आहे पण मुलगा नाही संतती नाही काय जगण्यात हा तोरण बांधले का उपवासी अन्न लिंपिले का कुंकुम संदूर केले घरात मुलात नाही तोरण आणाला वाजले काय उपये एखाद्याने एखाद्या नित्याला सांगितलं पंचप कोणा चला द्या वाजा येणार एखाद्याशीला अन्न खान म्हणजे कुत्र्याची विष्ठा खाले का उपवासी अन्न लिंपी

विभांडिकाच्या मुलाकडनं शृंगी ऋषीकडनं यज्ञ करायचा ठरवला पण विभांडकाचा मुलगा आणला आणि त्या शृंगीला आणलं आणि विभांडकाला राग आला पण राजाला मुलगा नव्हता म्हणून त्याच्या मित्रानं शंतनु राजानं ना, शंतना नावाची मुलगी राजा दशरथाला दान केली के होती देऊ केली होती आणि परिणाम काय तुझ्यासारखा गुणवान आणि शिरवान मुलगा माझ्या पोटी शर्मारवा भगवान शंकर म्हणजे तपत एवढं झालंय हा माझ्यासारखा मुलगा येण्यापेक्षा मीच तुझ्या पोटी जन्माला येतो एवढं तप आईचा असावा आणि मग चांगले लेकराची अपेक्षा असावा पण घरामध्ये म्हणते आता वाजले की बारा तिच्या पोटाला वाजली की त्यालाच येणार तिथं शुकदेव येणार नाही तिथं व्यस येणार नाही तिथं हनुमंत येणार नाही हा तिथं फक्त एकच येणार सकाळी रात्री करून

काम दारू पीली आणि दारू पिल्यामुळे काल झोपतो बघा पहिली गोष्ट आहे दारू पिली होती कुठं इंद्राच्या दरबारामध्ये होती पण तिथं असताना काय पिली तस पाहिलं तर तिनं आमूळ पेलं पाहिजे होत पण काय पिली मग आज आम्ही पाणी पिलं पाहिजे का दारू आम्ही काय पिलं पाहिजे मी असंच विचारलं अर्धा ग्लास पाणी ग्लास काय <laughs> महाराज अशी खट्याल माणसं भेटत आमच्या अनिल महाराजांनी ते दिसून घेतलं डोक्यात महाराजांनी विचारलं महाराज सांगा तुमच्या इथं माणसाला कसं ओळखायचो की मला मेले ओळखायचो कसं ओळखायचं महाराज मला नाही का तुझ्या डोक्यावर पायावर डोका तुम जीव द्यावा एवढा <laughs> भाग्यमान

तिला त्या ऋषीनं आशीर्वाद दिला तुला पाहिजे तेव्हा महिला होता येईल आणि पाहिजे तेव्हा वाढले म्हणून मिळवता येईल असा दोन्ही शाप दिला आणि या अंजनीनं वानर कुळामध्ये जन्माला आल्यानंतर अंजनीनं